आले आहे मी एलप्रो मॉलमध्ये आणि इथे आहे फेसेस कॅनडाचं ब्रँड आहे इथे. तर मी आता थोडंसं आहे ना ट्राय करून पाहते. मला <laughs> डेमो पाहिजे.
चालेल, डेमो देईल मी तुम्हाला. डेमो देईल, तुम्हाला जे आवडेल ते पण तुम्ही बघू शकता.
हा, मी डेमो पाहते कारण माझी स्किन आहे ना जास्त ऑइली पण नाही आहे, ड्राय पण नाही आहे, कॉम्बिनेशन स्किन आहे.
कॉम्बिनेशन स्किन आहे तुम्ही. हां,
कारण अशी खूप अशी चरचर होत नाही आणि म्हणजे चांगली राहते.
ठीक.
तर मला तुम्ही सांगा फक्त आता नवीन नवीनमध्ये काय आलेलं आहे हे सांगा.
नवीनमध्ये तेच आहे. स्किन केअरमध्ये तुम्हाला मग क्लेन्झर आहे आमच्याकडे, टोनर, मॉइश्चरायझर आहे, सिरम आहेत वेगवेगळे.
अच्छा
तर तुमच्या स्किन अकॉर्डिंग तुम्हाला सिरम चेक करून देईल.
अच्छा. आता आम्ही भरपूर पावसामधून भिजून आलेलो आहोत बरं का.
काय करायचं
तर
आता? क्लिन्झिंग करतो.
आता हे करतायत क्लिन्झिंग फेसचं, तर आपण पाहूयात.
क्लिन्झिंगमध्ये तुम्ही फेस वॉश पण घेऊ शकता मॅम.
ओके,
फेस वॉश तर तुम्ही यूजच करत असाल मग.
हा,
हां
फेस वॉश आम्ही डेली यूज करतो. तर पहा, आत्ता केलेलं आहे क्लिन्झिंग, जे मेकअपचं पहिलं स्टेज असतं. तुम्ही आता एक्सपर्ट झाले असेल ना पार्लर करता तरी तर.
हां, क्लिन्झिंग नंतर, क्लिन्झिंग नंतर आपण टोनर यूज करतो.
ओके,
टोनर ह्यासाठी असतं जे की आपले पोर्स असतात, ओपन असतात, हां, ते मिनिमाइज करण्यासाठी किंवा ब्लर करण्यासाठी ते हे असतं.
शिंक होण्यासाठी. हा हा,
म्हणजे स्किन केअरमध्ये तुम्ही डेलीसाठी यूज करू शकता.
ओके,
अगर तुम्हाला ओपन पोर्सचा प्रॉब्लेम असेल, ऑइली स्किन होत असेल किंवा घाम येत असेल तर तुम्ही टोनर यूज करू शकता.
हा, म्हणजे क्लिन्झिंग केल्यानंतर आपण जर टोनर लावलं तर आपल्या स्किनमधले जे पोर्स वगैरे असतील ते थोडे शिंक होतील आणि आपला मेकअप हा टिकाऊ होईल. तर आता मी सांगितलं नाही यांना मी ब्युटिशियन आहे म्हणून. आता बघूयात आपण काय काय. ऐकलं का तुम्ही? <laughs>
हे सिरम आहे.
हा,
सिरम जे असतं, टोनर नंतर आपण सिरम यूज करतो. सिरम जे असतं ते आपल्या सेकंड लेअरपर्यंत जातं
बर, हा हा,
आणि इफेक्ट कळून येतो आपल्याला.
ओके. बरं, ह्या ब्रँड विषयी तुम्हाला काय सांगायचंय? आपलं फेसेस कॅनडा जो ब्रँड आहे तर लॉंग लास्टिंग आहे.
काय? हां, तुम्ही डोळे बंद करून विश्वास ठेवू शकता या ब्रँडवरती, कारण की वेगन प्रोडक्ट्स आहेत, स्किनला काही हार्मफुल नाही आहे.
हा हा, म्हणजे आपल्याला काही साईड इफेक्ट काहीच होत नाही.
हां, प्रोडक्ट्स, हां, प्रॉपर पूर्ण वेगन प्रोडक्ट, साईड इफेक्ट काहीच नाही येत नाही.
फेस कॅनडा म्हणजे रिअलीमध्ये मी वापरलेले आहेत आणि याचे प्रोडक्ट पण खूप चांगले आहेत. आणि पहा, आता फक्त क्लिन्झिंग, टोनिंग आणि सिरम वगैरे लावलं तरी मला फील हे खूप छान येतंय, छान वाटतंय. आता आपण पाहूया आता काय करताय.
हे मॉइश्चरायझर लावलं मी.
ओके, आता मॉइश्चरायझर चालू आहे.
टोनर नंतर आपण मॉइश्चरायझर लावतो, सिरम नंतर.
ओके ओके, अच्छा. वॉटर, मला वाटतं वॉटर बेस मॉइश्चरायझर आहे, जेल बेस आहे.
हां, हे जेल बेस.
हो.
तुम्ही फील करू शकता आता.
छान वाटतंय, मस्त वाटतंय.
पण मॉइश्चरायझर नंतर आपण प्रायमर लावतो. प्रायमर पण काय करतं, बेरियर रिपेअर, बेरियर जो आहे तयार करतो, म्हणजे मेकअपच्या आधी जो असतो बेस तो तयार करून.
ओके. बघा मेकअपच्या आधी किती कुटाणा असतो माहितीये का?
<laughs> कुठं ना
नुसतं दिसतं तेवढं, दिसतं तेवढं सोपं नसतं.
स्किनला जर हेल्दी ठेवायचं असेल तुम्हाला स्किन केअर यूज करावाच लागणार ना.
करावं लागतं. हो बरोबर आहे.
पण थ्रेडिंग करता ना?
हा <laughs> कर.
हा मग आता काय नॅचरल आहे, आता सगळे करतात थ्रेडिंग. हो बघा बरं काय काय चेंजेस वाटतात हे मला कमेंट्स मध्ये सांगा नंतर.
तुम्हाला फाउंडेशन कसं एक्झॅक्ट स्किन टोन हवा आहे की लायटर शेड हवा आहे तुम्हाला?
मला का मला माझ्या येलो टोन माझा उभारून दिसावा.
स्किन टोन
हा येलो टोनसाठी, कारण माझा फेवरेट पण आहे स्किन कलर येलो, येलो टोनिंगमध्ये, कारण माझा येलो टोनिंगमध्ये येतो, गोल्डन टोन येतो माझ्या स्किनचा थोडासा, असा व्हाईट नाही आणि थोडा तुम्हाला जसा दिसेल तसा पण येलो टोन तर आहे माझ्या स्किनचा, तर त्यानुसार मी फाउंडेशन चूज करते, चॉईस करते. फक्त लॉंग लास्टिंग असावे आणि
लॉंग लास्टिंग असेल.
पॅची वगैरे असू नये असे माझे फाउंडेशन्स असतात. तर आपण आत्ता पाहूयात. बघा मेकअपवर किती थरच्या थर दिला जातो. हा टिकली काढू का मी आपलं क्लिअर?
थ्रेडिंगला किती त्रास होतो हे सहन केलं ना तुम्ही?
काय
थ्रेडिंगला किती त्रास होतो हे सहन केलं?
मग आता असं मेकअप आता सवय झाली ना, मग आता मी
आता सवय झाली आम्हाला.
लेडीजला किती त्रास होतो थ्रेडिंग बद्दल.
असं काय नाहीये, सॉफ्टिंग हे केलं की मग छान पण होतं. आता बघूयात.
इकडे ना.
ऍक्च्युली माझं पण पार्लर आहे बरं का
हा कुठे?
बीडमध्ये, 7 सेंटर होते माझे, मी आता थोडं कमी केलंय, आता युट्यूबवर फिरते.
त्यामुळे तुम्हाला एवढं सगळं माहिती आहे.
<laughs>
तरी म्हणलं नवीन कस्टमर असं सगळं सगळं माहिती नसतं. नाहीतर काय काय कस्टमर येतात, तुम्हाला जसं वाटेल तसं, तुम्हाला जसं छान दिसेल तसं तुम्ही करून.
हा. बरोबर आहे ना, नवीनला थोडस कन्फ्युजन जास्त असतं आणि काही काही जण लाजतात पण ना, म्हणजे हा काय लावतोय नवीन नवीन काय सांगा.
क्युरियोसिटी पण असते कोणाकोणाला की हा बाबा हा काय लावतोय किंवा म्हणजे सांगा आम्हाला.
रोजच्या खाली.
करतायत ना, कवर कवर करलं ना. पण फाउंडेशन शेड हा त्यांनी छान निवडलाय बरं का.
थोडंसं लाईटर शेड घेतला आम्ही, म्हणजे एक्झॅक्ट जो स्किन टोन आहे तुमचा त्यापेक्षा लाईटर शेड घेतला.
हो.
पण आता आता थोडंसं दिसेल व्हाईटिश व्हाईटिश, पण सेट झाल्यानंतर.
हा, सेट झाल्यानंतर व्यवस्थित वाटतं. तर आपण आत्ता पाहतो आपल्या पूर्ण चॅनलवर की मेकअपसाठी काय काय वापरतात. आणि हे पण किती, तुमचं नाव काय भैया?
माझं गोविंद कांबळे.
गोविंद. गोविंद आहेत ते. निदान माझ्या अनुभवावरून मी सांगते, तुम्ही एक्सपर्ट झालेला आहात, है ना?
नंतर सांगतो नाही सांगू.
कुठे गेले?
ठीक आहे.
<laughs>
दीड दीड दीड.
कारण माझा अनुभव सांगतोय, ते एक्सपर्ट झालेले आहेत, है ना?
काय
<laughs> एक्सपर्ट झालेले आहात तुम्ही मेकअप मध्ये. <laughs> तुम्ही ब्रायडल मेकअप घेऊ शकता.
माझे कोर्स झालेले आहेत लॅक्मे अकॅडमीमध्ये.
हा, मग होणारच ना. त्याच्याशिवाय ज्याला येत नाही त्याला कशाला बसवतील हो इथे करायला. मी 30 वर्ष पार्लरचा अनुभव आहे मला, आणि माझ्याकडे जवळजवळ 4-5 हजार स्टुडंट पण झाले माझे, म्हणजे एवढे मोठे गव्हर्नमेंटचे क्लासेस वगैरे सगळं टोटल.
हां. अच्छा, हां.
30 वर्षामध्ये मी खूप वर्क केलेलं आहे याच्यामध्ये. आता थोडंसं फिरणं वगैरे चालू आहे. बघा, तुम्हाला आता थोडासा नंतर सेट झाला ना मेकअप की स्किन टोन हा आपला छान दिसतो. आणि विदाऊट मेकअप फिरायला तर मला नाही आवडत. <laughs>
आफ्टर ऑल ब्युटिशियन तुम्ही.
विदाऊट मेकअप ऍक्च्युली आता आमचा पावसाने मेकअप उतरला पण असेल, खूप वेळेस पाऊस होते. <laughs> पण एक्झॅक्ट यांनी छान मेकअप केलाय माझा बरं का, खूप सुंदर केलाय.
तुमच्या अनुभवावरून माझा स्किन टोन तुम्हाला कोणता आहे असं वाटतं?
स्किन टाईप का की skin tone?
Skin tone, skin type.
तुमचा अंडरटोन, तुमचा अंडरटोन थोडंसं म्हणजे हां, येलो येलो अंडरटोनच, वॉर्म अंडरटोन.
आणि स्किन टाईप तुम्हाला कसं वाटतं?
की आता तुम्ही म्हणताय ना की टी झोन आणि सी झोन, कधी टी झोन ड्राय असतो, टी झोन ड्राय असतो, टी झोन ड्राय असतो. तुमचा कोणता असतो झोन ड्राय? हा झोन ड्राय असतो का की हा ऑइली असतो?
नाही, माझा तसं म्हणजे ड्राय जास्त पडत नाही माझा फेस, कधीच ड्राय पडत नाही. खूप कॉम्बिनेशन स्किन राहतं, ड्राय वगैरे नाही पडत, पण ऑल ओव्हर
कॉम्बिनेशन स्किन आहे तुमची. काही शॅडो ट्राय करायचा?
छान. ॲज your wish. आपण आत्ता यूट्यूबवर आहात. <laughs> फेसबुक, youtub, थ्रेड सगळ्यावर आहात. उद्या आपल्या वानवडीमध्ये एक खूप मोठा फॅशन शो होतोय, खूपच मोठा आहे. त्याच्यामध्ये मला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलेलं आहे, म्हणून त्याच्यासाठी मी आले होते. मी इथे नसतं नाही तर.
वानवडीमध्ये
हां, वानवडीमध्ये मोठा फॅशन शो होतोय, खूप पार्टिसिपेट आहेत त्याच्यामध्ये.
म्हणजे कोणता शो आहे, कसा फॅशन शो?
फॅशन शो आहे, Fashion, bridal fashion.
अच्छा, त्यात तुम्ही मग काय मेकअपसाठी?
नाही नाही नाही, मला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं.
अच्छा.
मी जास्त ठिकाणी जज म्हणून असते ॲक्च्युली, पार्टिसिपेट नाही. आणि प्रमुख पाहुणे किंवा जज.
मस्कारा काय करायचं? मग आता इथे प्रमुख पाहुणे म्हणून आलात, कुठून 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 म्हणता? मला लक्षात नाही राहिलं.
वानवडीला फॅशन शो आहे ना.
नाही नाही, तुम्ही प्रॉपर कुठले?
मी प्रॉपर बीडची आणि इथे माहेर आहे माझं आळंदीमध्ये, तिथे चिंचवडला राहतो आम्ही.
हां का? आजी आजोबा राहतात माझे आळंदीला.
अच्छा, अरे वा. असं माझं त्यांनी सुंदर सुंदर
लिपस्टिक शेड कसं लावायचा? लिपस्टिक शेड कसं लावायचा मग?
लिपस्टिक का थोडं मरून स्टाईलमध्ये, मरून, हा थोडा डार्क मरून हा माझा आवडता शेड आहे,
बरोबर, ठीक आहे, बंद करू. हा शेड बघा, बघू. हा अच्छा, किंवा याच्यापेक्षा डार्क
थोडासा डार्क.
वाईनमध्ये दाखवू.
हा चालेल. हा right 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 right,
हा काय स्मज
परफेक्ट. छान शेड आहे ना, हे मला आवडतं शेड आहे.
सूट करतो तो शेड तुमच्यावर.
हो हो, दुसरं खूप शेड लावलं ना ते वेगळं वेगळं दिसतं, पण चांगलं आहे.
काजल लावायचा
मी जास्त लावत नाही का, पण लावून बघा. सिम्पल ड्रेसवर चांगला मेकअप झाला आहे.
वरती.
सुंदर मेकअप केलाय. आता आपण काय करतोय, मेकअपला फिक्स सेट करतोय.
सेट, हां, फिक्स करतो आपण.
कारण काय, आता एवढा मेकअप मी केलाय, बाहेर पाऊस येतोय. <laughs> कारण बाहेर बाहेर गेल्यावर हे दूध उधून भांडे घासल्यासारखं होणार आहे. त्याच्यामुळे आता मला
नाही, काय नाही, फुल वॉटरप्रूफ मेकअप राहणार आहे तुमचा, वॉटरप्रूफ आहे.
आहे ना, कारण मला छान आवडलाय, त्याच्यामुळे माझा मेकअप हा सेट राहायला पाहिजे.
बंद करा. जास्त मारतो म्हणजे सेट अजून राहील जास्त.
<laughs> अजून अजून सेट राहील. तर बघा, गोविंद भैयांनी माझा मेकअप केलाय. रिअली मला आवडलाय मेकअप बरं का, खूप छान आहे. आता हे सेट होईल,
तिला असंच होऊ द्या, हां, ड्राय होऊ द्या त्याला, सेट होऊ द्या.
ड्राय होईल, आता सेट होईल. कारण नंतर मग स्प्रे मारल्यावर याला हात वगैरे लावायचा नाही मेकअपला कुठेच. आणि प्रोडक्ट पण खूप सुंदर आहे फेसेस कॅनडाचे. तुम्ही इथं ॲल्प्रोमध्ये आले ना, गोविंद भैयाची भेट घ्या आणि त्यांना नक्की सांगा की कोणते कोणते प्रोडक्ट तुमच्या स्किनला सूट होतात, ते तुम्हाला योग्य मार्गदर्शन करतील सगळे. कारण हा पहा, आता सेट व्हायला लागला मेकअप माझा पूर्ण.
<laughs> एक मिनिट.
आपण आहे ना त्याला अजून सेट करूयात. तुम्हाला सगळ्यांना कसा वाटला गोविंद भैयांनी केलेला मेकअप हे मला सांगा. तर कुणाला ऑर्डर करायची असेल तर तुमचा नंबर सांगता येईल का याच्यावर?
<laughs>
कुणाला जर ऑर्डर करायची असेल तर?
सांगता येईल, सांगता येईल, काही प्रॉब्लेम.
ज्यांना पण आहे ना फेसेस कॅनडाचं स्पेशली ऑर्डर करायचं आहे त्यांना मी सांगते, ह्यांचा नंबर सांगा. नंबर सांगा तुमचा.
9922956112.
9 9922 95 6112 2.
9922 95 6112
तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. आणि बघा, रिअलमध्ये मेकअप खूप सुंदर झाला आहे. Thank you भैया, thank you.
Welcome.
खरंच छान मेकअप केला आहे, मस्त वाटलं. आणि आता आमच्या यूट्यूबवर सगळ्यांनी पहा, ज्यांना ऑर्डर करायची त्यांनी ऑर्डर करा. तर धन्यवाद. कसं वाटलंय मला मिळालं एवढं वेळ वळून नको, जवळून घेतलं तरी काय नाही, पण खरंच छान लावलंय. आयलायनर पण छान लावलंय, सुंदर वाटतंय. आयलायनर आपलं पूर्ण वॉटरप्रूफ आहे ना?
हा, मॅट फिनिशिंग आहे तो 699.
काय प्राइस आहे आयलायनर? 699. चालेल, मला एक आयलायनर पण घ्यायचं आहे. आणि आता बघा कसा वाटतो माझा मेकअप. आता थोडं mall फिरायला मला जरा बरं वाटेल. आणि धन्यवाद. माझं आयलायनर है ना,
हां हां
आयलायनर काढून ठेवा मला. अजून काय काय पाहिजे ते पण सांगेल तुम्हाला, आहे ना, थोडं mall फिरलं की. आणि लिपस्टिकचे पण आपण शेड चेक करूयात नंतर, कसे पाहिजेत ते.
चालेल चालेल, ठीक आहे, या.
तर धन्यवाद आमचा मेकअप केल्याबद्दल.
नमस्कार.
सगळ्या youtub <laughs> फॅमिलीला सांगते, माझा मेकअप छान झालेला आहे, गोविंद भैयांनी केलेला आहे. तर मी सगळ्यांना thanks म्हणते ज्यांनी माझ्यासाठी काम छान केलं. तुम्हाला कसं वाटलं माझा मेकअप?
मला आवडला, मला करतानाच चांगलं वाटलं.
छान वाटलं, खरंच छान केला. धन्यवाद धन्यवाद. आता आम्ही थोडंसं mall फिरतो.